नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, नेहमीच आपण पावभाजी खातो, तर आज म्हटलं काहीतरी वेगळ्या पद्धतीने पावभाजीच बनवूया, पण अगदी चटपटीत आणि वेगळी. त्याच्यासाठी साहित्य घेतले, मटार घेतलेत मी, शिमला मिरची घेतली आहे, टॅमॅटो घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे, तीन छोटे कांदे घेतलेत, एक छोटासा आहे ना बीटरूट घेतला आहे, त्याच्यानंतर आल्याचा तुकडा घेतला आहे, लसूण आणि गाजर घेतले. झणझणीत बनवते म्हणून मिरच्या घेतल्यात, थोडेसे अगदी फरसबी घेतले, जर असेल तर घ्यायची आहे, नसेल तर नाही घेतली तरी हरकत नाही. तर बघा, अगोदर आपण लसूण आहे ना टेचून घेऊया. लसूण बघा जास्त टेचत नाही आहे, अगदी थोडीशी टेचती आहे. लसूण बघा छान टेचून झालेली आहे. भाज्या ना आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. गाजर, बटाटा, त्याच्यानंतर बीट हे असं छान आपल्याला कापून घ्यायचं आहे. टॅमॅटोसुद्धा कापून घेते. आता हे आहे ना मी झटपट बनवते, त्याच्यासाठी मी कुकर ठेवलाय. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. अगोदर आहे ना जिरं टाकायचंय, त्यानंतर आपण टेचून घेतलेली लसूण टाकते बघा, थोडासा आल्याचा तुकडा टाकते. आलं बघा मी टेचून घेतलेलं नाहीये. त्याच्यानंतर बटाटा टाकायचंय. ज्या कडक भाज्या असतात ना त्या अगोदर टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा बटाटा सुद्धा आपला हलकासा फ्राय झालेला आहे. तर जो गाजर घेतलाय तो गाजर टाकते.
बघा छानसं असं हे फ्राय झालेलं आहे. आता जो बीटचा तुकडा घेतलाय म्हणजे बीट जे घेतलंय ते टाकते. आणि बघा तीन टॅमॅटो घेतले होते मी, ते टॅमॅटो टाकते. बघा मिरची घेतली आहे मी. तुम्हाला जर इथे मिरची टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकलीत तरी हरकत नाही, पण जे तिखट खाणारे असतात त्यांना मिरचीचा स्वाद असा खूप आवडतो. आता ह्याच्यामध्ये म्हणाल ना तर आपल्याला काहीच टाकायचं नाहीये, थोडंसं मात्र चवीनुसार मीठ टाकते, पण तेही कमी टाकतेय बघा. आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचंय. बघा अगदी थोडंसं पाणी टाकलंय म्हणजे आपल्या भाज्या पटकन शिजतील. बघा आपल्याला ह्या तीन ते चार शिट्या करून घ्यायच्या आहेत म्हणजे पटकन भाज्या आपल्या शिजल्या जातील. तर बघा आज आहे ना स्पेशल मच्छीची पावभाजी बनवते. आजपर्यंत तुम्ही ऐकलं असेल चिकनची पावभाजी सुद्धा खाल्ली असेल आणि आपली साधी पावभाजी आ हा एक नंबर असते, पण आज मी बनवते मच्छीची पावभाजी, त्याच्यामुळे व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. इथे मी रावसचे पाच तुकडे घेतलेले आहेत. मी रावस मच्छी घेतले, तुम्ही सुरमई घेऊ शकता, पापलेट म्हणजे आपल्या आवडीची मच्छी घेतली तरी हरकत नाही. त्याच्यानंतर इकडे घेतले थोडासा कोकमाचा रस घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतले आणि आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला मी दोन चमचे घेतलेला आहे. तर अगोदर आहे ना कोकमाचा रस आहे तो मच्छीला छान असा लावून घेते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतले, ते मीठ टाकते. आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे, हा घरगुती मसाला असा मस्त याला लावून घ्यायचा आहे. मच्छीला आपला पूर्ण मसाला असा मस्त लावून झालेला आहे. आता ही मच्छी मी फ्राय करायला घेते. तर बघा आपला तवा सुद्धा छान असा गरम झालेला आहे. मी मच्छीचे पीस घेतले ते अगोदर फ्राय करून घेऊया. मंडळी तुम्हाला ह्या अशा नवीन नवीन डिश कशा वाटतात, मी बनवलेल्या डिश तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुमच्या ताईला सपोर्ट करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, त्या हाईपचं बटन देऊन आपल्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. आणि अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपली मच्छी फ्राय होते ना तोपर्यंत आपण कांदा आणि शिमला मिरची कापून घेऊया. आपल्याकडे ज्या भाज्या असतील ना त्याचा वापर आपल्याला करायचा आहे.
कांदा बघा मी अगदी बारीक कापून घेतेय. आपला कांदा कापून होतोय तोपर्यंत कुकर सुद्धा मस्त असा थंड होणार आहे, कारण चार शिट्या मी दिल्या होत्या आणि आता कुकरच्या शिट्या सुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. तर बघा आपली मच्छी सुद्धा एक बाजूने अशी छान झालेली आहे. मी फक्त आहे ना पाच तुकड्यांचा वापर करते, तुम्हाला जा-, जास्त हवे असतील तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त तुकड्यांचा वापर करू शकताय. कांदा बघा आपला छान असा बारीक कापून झालेला आहे, बाजूला करून घेते. शिमला मिरची आपल्याला पाहिजे तशी आपल्याला ती कापून घ्यायची आहे. आता बघा हे शिमला मिरचीचं जे बी आहे ना ते मी माझ्या कुंडीत टाकणार आहे, त्याच्यासाठी मी व्यवस्थित हे बाजूला काढून घेते. टॅमॅटोची बघा आमच्याकडे ना छान अशी रोपं तयार झालेत. टॅमॅटो लागले की मी नक्की तुम्हाला दाखवेन. शिमला मिरची पण आपली छान अशी कापून झाली आहे. तर बघा आपली मच्छी सुद्धा अशी छान फ्राय झालेली आहे, काढून घेऊया कारण आपल्याला ही करपवायची नाही आहे. तर बघा आपली मच्छी अशी मी काढून घेतलेली आहे. तर बघा मच्छी जी फ्राय केली होती त्याच्यातच मी तेल टाकतेय. भाज्या बघा आपल्या तयार झालेल्या आहेत. इकडे कांदा कापून घेतलेला आहे, वाटाणे सुद्धा आपले तयार आहेत. त्याच्यानंतर शिमला मिरची, फरसबी, चवीनुसार मीठ, इकडं आल्याचं म्हणजे आलं टेचून घेतलेलं आहे. शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला मी दोन चमचे घेतला आहे. मी पावभाजी वगैरे कुठल्याच मसाल्याचा वापर करत नाही आहे, कारण आपल्या घरगुती मसाल्याचा वापर करते. त्याच्यानंतर इकडे घेतली आहे लसूण, पण लसूणमध्ये बघा लसूण टेचल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. इकडे बघा आपला कुकरसुद्धा असा छान थंड झालेला आहे. तर आत्ता जे हे साहित्य घेतलं आहे आपण ह्याला छान असं बारीक करून घेऊया, म्हणजे मॅच करून घेऊया. बघा असं हे छान मॅच झालेलं आहे. आता जी मच्छी आपण फ्राय केली त्याच तव्यामध्ये आहे ना थोडंसं तेल टाकलं, कारण अगोदरचं तेल होतं. मच्छीच्या पॅनमध्ये तेल होतं, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता थोडंसं बटर टाकते. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकायचा आहे.
मग आपली शलाका ऑल इन वन ह्या घरगुती मसाल्याचीच हळद वापरते थोडी. चवीनुसार मीठ घेतलंय ते टाकते. तर आपण भाजी करताना सुद्धा मीठ वापरलेलं आहे आणि मच्छीला सुद्धा मीठ वापरलेलं आहे. तर बघा जे आल्याचा तुकडा घेतलाय टेचून घेतलंय आलं, ते आलं टाकतेय. त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे आहे ना मला दुसऱ्या मसाल्यांची गरज लागत नाही, म्हणून मी स्पेशली असा पावभाजी मसाला याच्यात टाकलेला नाहीये. आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाल्याचाच वापर करतेय. तर बघा फरसबी जी चिरून घेतली होती ती फरसबी टाकते, सिमला मिरची टाकतेय, मटार जे घेतले होते ते मी फ्रोझनचे घेतले होते. तर बघा आपल्याला अशा छान भाज्या आहेत ना फ्राय करून घ्यायच्या आहेत अगोदर. बघा भाज्या आपल्या छान फ्राय झालेल्या आहेत. आता लसूणमध्ये जे पाणी टाकून घेतलं होतं ते टाकते बघा. तुम्ही ह्या ठिकाणी आहे ना तुम्हाला जर पावभाजी मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा आपल्या भाजीचा रंग सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे, कुठलाही कलरचा वापर केलेला नाहीये. तर बघा आपले हे छान फ्राय झालेलं आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलंय कुकरमध्ये ते टाकून घेऊया. बघा आपलं छान असं मिश्रण सुद्धा याच्यामध्ये टाकून झालेलं आहे.
तुम्हाला हा जो कलर दिसतोय ना, हा कलर आहे ना बीटरूटचा आहे आणि आपल्या शलाका ऑल इन वन ह्या घरगुती मसाल्याचा आहे. याच्यामध्ये आपण कोणतेही कलर वापरलेले नाहीयेत. जे काही आहे हे तुमच्या डोळ्यासमोर मी तयार केलेलं आहे. तर बघा आता थोडंसं पाणी टाकते आणि मस्त असं हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. तर बघा पाणी टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला असं छान मॅचरनी मॅच करून घ्यायचंय. मच्छी जी घेतली आहे ती अशी मस्त सोलून घ्यायची, आपल्याला काटा बाजूला काढून ठेवायचे. बघा मी रावस मच्छी याच्यासाठी घेतली की एकच काटा असतो, जास्त काटे असतात त्याच्यामध्ये. बघा मच्छी सुद्धा आपली अशी छान सोलून झालेली आहे. माझ्या मुलांना ना स्किन आवडते म्हणून मी स्किन सुद्धा घेतलेली आहे. बघा आपला मसाला सुद्धा छान तयार झालाय. आता जी मच्छी घेतली आहे ती मच्छी याच्यात टाकून घेऊया. बघा आपली पावभाजी अशी छान मिक्स झालेली आहे. आता याच्यात फक्त आहे ना आपल्याला लास्टला कसुरी मेथी टाकायची आहे. बघा कसुरी मेथी घेतली आहे ती थोडीशी टाकते. बघा आपली पावभाजी तयार झालेली आहे. आपण ही आहे ना अशी पण खाऊ शकतो, आणखीन आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा खाऊ शकतो. तर बघा आता ही आपण बाजूला करून ठेवूया. तर बघा बाजूला मी तवा तापत ठेवला होता, छान असं बटर टाकते. पावभाजी जी केली आहे तर बघा आपली मस्त अशी पावभाजी तयार झाली आहे. मग अशी मस्त आपली मच्छी पावभाजी तयार झाली आहे, काढून घेऊया. बघा त्याच्यातच थोडंसं बटर टाकते आणि मस्त असे पाव आपण त्याच्यावरती गरम करून घेऊया. तर बघा आपले पाव सुद्धा असे छान गरमागरम झालेले आहेत. तर मंडळी आज बनवलेली मच्छीची स्पेशल पावभाजी आणि मस्त असे बघा मसाला पावसुद्धा तयार आहेत. तर मंडळी आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली? तुम्ही आजपर्यंत चिकन पावभाजी किंवा आपली नॉर्मल पावभाजी खाल्ली असेल तर नक्कीच तुमच्या किचनमध्ये ही मच्छीची पावभाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल, गॅरंटीने सांगते. मंडळी आजपर्यंत मा मी बनवलेल्या recipe तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. लाईकबरोबर हाईपचं बटन आलेलं आहे तर हाईपचं बटन देऊन तुमच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.